नमस्कार मित्रांनो, इतिहासातील महत्त्वपूर्ण वृत्तपत्र कोणते आहेत ते व्हिडिओमधून बघणार. व्हिडिओ बघणार, व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. तत्वबोधिनी पत्रिका Rabindranath Tagore, Voice of India Dadabhai Naoroji, Rashtra Goptar Dadabhai Naoroji, New India Bipin Chandra Pal, Young India Mahatma Gandhi, Indian Mirror D D Sen, the Eastern Indian Henry Derozio, त्यानंतर इंडियन ओपिनियन महात्मा गांधी, त्यानंतर नॅशनल हेराल्ड पंडित नेहरू, त्यानंतर इंडिपेंडन्स पंडित मोतीलाल नेहरू, त्यानंतर अल हिलाल मौलाना आझाद, त्यानंतर अल बगाल मौलाना आझाद, त्यानंतर कॉमनवेल ॲनी बेझंट, त्यानंतर भारत माता अजित सिंग, त्यानंतर हिंदू सी सुब्रमण्यम अय्यर, त्यानंतर सर्च लाईट डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यानंतर सोमप्रकाश ईश्वरचंद्र विद्यासागर, त्यानंतर पंजाबी पीपल लाला लजपत राय, त्यानंतर गंभीर इशारा विदा सावरकर, त्यानंतर संवाद कौमुदी राजा राममोहन राय, त्यानंतर बॉम्बे क्रोनिकल फिरोजशाह मेहता, त्यानंतर बंगाली सुरेंद्रनाथ बॅनर्जी, त्यानंतर बेंगाल हेराल्ड राजा राममोहन राय, त्यानंतर हिंदुस्तान रिव्ह्यू SP Sinha. हे होते इतिहासातील महत्त्वाची वृत्तपत्रे. धन्यवाद.